चायनीज मालाचा काहीही भरवसा नाही हे संपूर्ण भारतीयांना माहित आहे. मात्र कदाचित पाकिस्तानला याचा अंदाज नसावा, कारण पाकिस्तानला चीनकडून मिळालेली शस्त्र फेल ठरलेली आहेत. याचा प्रत्यय पाकिस्तानला नुकताच आलाय, कारण भारतावर पाकिस्ताननं डागलेली अनेक मिसाईल फेल गेलेली आहेत. बघूयात चीनचा माल घेऊन पाकने कसा फुसका बार काढलाय. चीनचा माल पाकचा फुसका बार, पाकला चीनकडून मिळालेली शस्त्र फेल. पंजाबमध्ये सापडलं चीनी बनावटीचं फेल मिसाईल. भारताने पाकिस्तानमधील 9 ठिकाणी एअर स्ट्राईक करत दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतर बिथरलेल्या पाकिस्तानने भारतावर हल्ला करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. मात्र चीनी बनावटीच्या मिसाईलच्या जोरावर भारतावर हल्ला करणारा पाकिस्तान तोंडावर आपटलाय, कारण पाकने डागलेले चीनी बनावटीचे क्षेपणास्त्र फेल ठरली आहे. भारताच्या पंजाबमध्ये चीनी बनावटीचं मिसाईल आढळलंय, तर पाकने वापर केलेलं क्रूज क्षेपणास्त्रही अयशस्वी ठरलंय.
पाकिस्तानकडे स्वतःचं असं काहीच नाहीये, जिथून बाहेरून भीक मागून आणलंय आणि चायनाने त्यांना सप्लाय केलाय. आणि हे सप्लाय वेपन सिस्टम आणि अम्युनेशन यांनी जवळजवळ 5 ते 8 वर्षापूर्वी यांना दिलेलं आहे. आणि कधीच हे चायनीज इक्विपमेंट प्रूव्हन नसतं. आपण जसं कोलोक्वियली म्हणतो मेड इन चायना, दुकानामध्ये आपण जेव्हा माल घेतो तो म्हणतो दुकान से बाहर जाने के बाद गॅरंटी नाही आहे. एक्झॅक्टली हेच हालात पाकिस्तानकडे जे असलेले चायनीज इक्विपमेंट आहे, वेपन सिस्टम्स आहेत, ड्रोन्स असो का मिसाईल असो, ह्यांचा आपण फेट काय होता हे पाहिलंय. आपल्या एअर डिफेन्स याला पाडून पाडलाय.
चीन हा पाकिस्तानचा मित्र देश आहे. प्रत्येक गोष्टीसाठी पाक चीनवर अवलंबून आहे. चीनकडून पाकिस्तानला मिळालेली कोणकोणती शस्त्र फेल गेली आहे त्यावर एक नजर टाकूया. HQ-9 हवाई संरक्षण प्रणाली निष्प्रभ ठरली आहे. PL-15E हे क्षेपणास्त्र फेल ठरलंय. JF-17 लढाऊ विमान हेही फेल ठरलंय, कारण हे विमान भारतानं काही सेकंदात उडवलं. भारताने एअर स्ट्राईक करत दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानंतर पाकने भारतावर हल्ला करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. पाकचे हे नापाक प्रयत्न भारतीय सैन्यानं हाणून पाडले, तर दुसरीकडे चीनी बनावटीच्या शस्त्रांनी पाकही तोंडघशी पडलाय. त्यामुळे चीनी मालाच्या भरवशावर पाकचा फुसका बार निघाल्याचं पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.